मी पहिल्यांदा शूटिंग घ्यायला. पुढे मोठा नाव. नमस्कार, मी ॲलोवेरा ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी वैभव सुर्वे. तर आज आम्ही कोंबडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. जे कोंबडीच्या प्लॉटसाठी आम्ही हे प्रो लाईफ हे ॲलोवेरा ऑर्गॅनिक कंपनीचं प्रोडक्ट वापरण्यासाठी दिलं होतं. कोंबडीची उंची, जाडी, वजन वाढण्यासाठी आणि तुऱ्यासाठी दिलेले होते आणि मरोग होऊ नये म्हणून त्यासाठी दिलेलं होतं. तर आम्ही ही शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया त्यांच्या कोंबडीसाठी काय रिझल्ट आला. नमस्कार, प्रथमतः तुमचं नाव आणि गाव सांगा.
राहुल विलास पाटील, महाळुंग.
बरं, तुम्हाला आम्ही हे कोंबडीसाठी प्रो लाईफ हे ॲलोवेरा ऑर्गॅनिक कंपनीचं हे वापरण्यासाठी दिलं होतं.
हं, हं.
तर ह्यापासून तुम्हाला कोंबडीसाठी काय बदल जाणवला?
फरक म्हणजे तुरा बी आला ना, वजन बी वाढलं ना आणि पक्षाला फिनिशिंग राहिलं.
आमच्या बरं बरं. शेताचा मररोग होते का?
मर नाही काय अजून.
बरं, हे किती दिवसाचा प्लॉट आहे, लॉट आहे?
47 दिवस.
बरं, ह्या 47 दिवसामध्ये आधी बी ह्या 47 दिवसामध्ये तुमचे हे वापरण्याच्या आधी कुठल्या प्लॉट शेडमध्ये काय मररोग होत होते का कोंबडीचे?
हं. होत होते.
बरं, ती ह्या 47 दिवसामध्ये किती होत होती मर?
50, 40, 50 पर्यंत होत होते.
बरं, तर तुम्ही बघू शकता की न वापरल्या लॉटमध्ये एक 2-2.5 महिन्याच्या कालावधीमध्ये 50-60 पक्ष्यांचं मर होत होती. तर ती वापरल्यानंतर तुमच्या शेडमध्ये मर झाली का?
नाही झाले मर.
म्हणजे ही प्रो लाईफ वापरल्यानंतर एकही पक्षीची मर झालेली नाही. आणि आता टेम्परेचर आहे, टेम्परेचरमध्ये कोंबड्या लाकणं किंवा सर्दी होणं हे काय प्रकार झालेला आहे का?
नाही काय झालं.
बरं, म्हणजे कोंबड्यांना हे उन्हाळा हे जाणवलेलं नाही आहे.
नाही.
हे आता साधारणतः एक 43 ते 44 टेम्परेचर आहे.
हं,
तर ही महाराष्ट्रातील इतर शेतकरी बांधवांनी वापरलं पाहिजे का पोल्ट्री फार्मवाल्यांनी?
हं. हो, अवश्य अवश्य वापरलं पाहिजे.
बरं, तर ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
आहे.
आता साधारणतः तुमच्या इथे किती शेड आहेत?
5.
इथं आता यांचं 5 शेड आहेत. तर तुमचं सोडून इतर शेड
हा, माझी माझी स्वतःची 2 आणि भावाची 2 3 आहेत.
2 आहेत, 5.
हं.
आणि इतर शेतकऱ्यांचे इथे किती आहेत शेड?
इथं 2-3 आहेत इथे अजून.
बरं, म्हणजे तुम्ही ही वापरून समाधानी आहात. तर आता तुम्ही ह्या प्लॉटला वापरलंय, इतर 3 ते 4 तुमचे शेड आहेत, त्या शेडसाठी वापरणार आहेत का?
आहे. हं, हं. वापरणार आहे.
बरं, मग तुमचं ही एक हे आपण दिलेलं आहे, ह्याच्यावर इतकं काम केलं आहे. मग ह्याच्या आधी तुम्ही किती हजाराचं शेडसाठी वापरत होता प्रोडक्ट?
तसे औषध म्हणजे कसं आता कसं रिझल्ट कसं आता औषध म्हणजे सर्रास येत नव्हतं ना, म्हणजे कुठलं काय आजार सांगून येत नाही ना कुठला.
हां,
आता सर्दी आली तर सर्दीचे औषध वेगळे असते ते, किंवा हे आले मग रोग आला तर त्याचे औषध वेगळे आले.
बरं, मग रोग आला तर इकडे औषधं. साधारणतः तुमचं वजन वाढण्यासाठी बी सेपरेट औषध येत असते, तुरा वाढण्याचे सगळे सेपरेट येतात.
ते असते ते कॅल्शियम हे जे असते ते हां, सगळे औषध.
मग हे ते तुम्ही जे सगळं आणताय ते आमचं हे एका प्रोडक्टमध्ये येत आहे.
हां, हां.
तर ही प्रोडक्ट इतकं जबरदस्त आहे, तुम्हाला ह्याचं काय म्हणजे काय वाटतं आता?
हं. मी आता हे कंपल्सरी चालू करणार. आता दुसऱ्या शेडला आता पक्षी येणार आहे म्हणून तुम्हाला मी त्या दिवशी विचारलं ना, किंवा दुसऱ्या शेडला कसं चालू, 20 तारखेला पक्षी येतोय ना दुसरा.
बरं बरं, तुम्ही हे आमच्या कंपनीसाठी एक 2 ते 3 मिनिटाचा वेळ दिला त्यासाठी.